तीस जून दोन हजार बावीस रोजी राज्याचे संवेदनशील आणि लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांनी आपल्या पदाची शपथ घेतली. या दोन वर्षांमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली mahayuti च्या माध्यमातून राज्याच्या विकासात्मक घोडदौडीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. उपमुख्यमंत्री नामदार devendra fadnavis यांची दूरदर्शिता राज्यामध्ये विकासात्मक बदल घडवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत आहे. त्याचबरोबर प्रशासनावर मजबूत पकड असलेले उपमुख्यमंत्री नामदार ajit pawar राज्याच्या या प्रगतीमध्ये महत्त्वाचा हातभार लावत आहेत. महाराष्ट्र राज्य या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली दिमाखानं आगेकूच करत आहे. याच विकासात्मक प्रवाहामध्ये रत्नागिरीही अक्षरशः न्हावून निघत आहे. राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार uday samant यांच्या रूपानं रत्नागिरी जिल्ह्याला खऱ्या अर्थानं विकास पुरुष लाभला आहे. भूतो न भविष्यती अशी शेकडो कोटींची विकासकामे एकाच वेळी जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. शाश्वत विकासावर भर देत पालकमंत्री नामदार uday samant यांनी जिल्ह्याच्या शैक्षणिक, पर्यटन, भौगोलिक, सांस्कृतिक अशा सर्वच क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवला आहे. इच्छाशक्ती आणि नेतृत्वाचं पाठबळ असेल तर एखादी व्यक्ती किती काम करू शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे uday samant. केवळ भूमिपूजन नाही तर ग्राउंड झिरोवर कामे दिसू लागली आहे. कोट्यावधी रुपयांची विकास कामे पूर्ण होऊन त्यांचे उद्घाटन देखील झाले आहे. uday samant यांनी रत्नागिरीला शैक्षणिक हब बनवण्याचं स्वप्न पाहिलं आणि त्या दृष्टीनं पावलं उचलायला देखील सुरुवात केली. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील हे पहिलं संपूर्ण एसी वर्ग असलेलं महाविद्यालय आहे. जिथे स्वतःचं खासगी वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणं सहज शक्य होतं, तिथं त्यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी आग्रह धरला आणि ते पूर्ण देखील केलं. अशाच प्रकारे त्यांनी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय देखील रत्नागिरीमध्ये सुरू करून दाखवलं आहे. या अभियांत्रिकी महाविद्यालयाचं नाव लोकनेते शामराव पेजे यांचं राहावं यासाठी ते आग्रही होते आणि ते मंजूरही करून घेतलं. जिल्ह्यातील थोर व्यक्तिमत्वांची नावं अशा महत्त्वाच्या वास्तूंना देण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. आज रत्नागिरीत एक देखणी वास्तू या महाविद्यालयाच्या रूपानं उभी आहे. शासकीय फार्मसी महाविद्यालय देखील त्यांच्या दूरदृष्टीचा एक भाग आहे. एमफार्म सारखा अभ्यासक्रम संपूर्ण कोकणामध्ये फक्त रत्नागिरीत उपलब्ध आहे. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठाचं उपकेंद्र त्यांनी रत्नागिरीत सुरू केलं आणि आज शंभर विद्यार्थी या ठिकाणी संस्कृतचं शिक्षण घेत आहेत. शासकीय विधी महाविद्यालय, सागरी विद्यापीठ सुद्धा मंजूर झालं आहे. ही सगळी शासकीय महाविद्यालये सुरू करण्यामागचा हेतू अत्यंत प्रामाणिक आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गरिबातल्या गरीब विद्यार्थ्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण कमी पैशांमध्ये मिळावं यासाठी uday samant यांनी केलेला हा प्रयत्न आहे. रत्नागिरी जिल्हा हा निसर्ग संपदेनं नटलेला आहे. जगाच्या नकाशावर रत्नागिरीतील पर्यटन स्थळांची नावं कोरली जावीत यासाठी नामदार uday samant यांचे विशेष प्रयत्न सुरू आहेत.
महाराष्ट्रातील पहिलं थ्री डी तारांगण रत्नागिरीमध्ये सुरू झालं आहे. अतिशय सुंदर बांधकाम या इमारतीचं झालं आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावानं सुरू झालेल्या या तारांगणाला आतापर्यंत जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील हजारो विद्यार्थ्यांनी आणि पर्यटकांनी भेटी दिल्या आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सायन्स गॅलरीचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन होत आहे. संपूर्ण राज्यातील सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभा करून एक रेकॉर्डच रत्नागिरीच्या नावावर झाला आहे. राज्यभरातील पर्यटक संभाजी महाराजांचा हा पुतळा पाहण्यासाठी रत्नागिरीमध्ये येत आहेत. शहराचं रूपडच यामुळं बदलून गेलं आहे. शहराच्या मध्यभागी उभारण्यात आलेली विठुरायाची मूर्ती अतिशय विलोभनीय दिसते. रात्रीच्या वेळेस विद्युत रोषणाईत तर या मूर्तीचं सौंदर्य अधिकच खुलून येतं. वारकरी संप्रदाय, विठुरायाचे भक्तगण आणि पर्यटक या ठिकाणी आवर्जून भेट देतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा मारुती मंदिर इथं उभा आहे. या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्याचं काम uday samant यांच्या नेतृत्वाखाली झालं आहे. विविध मुद्रेत उभे असलेले मावळे आणि किल्ल्यांच्या प्रतिकृती पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करत आहेत. असंतोषाचे जनक आणि स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांच्या जन्मस्थानाचा कायापालटही uday samant यांच्या नेतृत्वाखाली झाला आहे. तीन कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी डागडुजी आणि सुशोभीकरण करण्यात आलं आहे. संपूर्ण राज्यभरातून पर्यटक इथे येतात आणि नव्याने स्फूर्ती घेऊन आपापल्या घरी जातात. पायाभूत सुविधा सुधारण्यामध्ये देखील उल्लेखनीय अशी कामगिरी जिल्ह्यामध्ये सुरू आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. या ठिकाणी भव्य दिव्य अशी इमारत उभी राहत आहे. जिल्हा परिषदेच्या नव्या इमारतीचं बांधकाम देखील आता जवळजवळ पूर्ण झालं आहे. लवकरच या इमारतीचं उद्घाटन देखील होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनची जिल्हा परिषदेची मागणी या निमित्तानं पूर्ण होत आहे. पोलिसांच्या घरांचा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून मार्गी लागत नव्हता. या प्रश्नाकडे नामदार uday samant यांनी विशेष लक्ष देऊन तो पूर्णत्वास नेण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कोट्यावधी रुपये खर्चून पोलीस निवासस्थानाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. शहरामधील मुख्य एस टी स्टँडचा कायापालट व्हावा यासाठीही uday samant यांनी विशेष प्रयत्न केलेत. उद्योगमंत्री असलेले नामदार uday samant यांनी एम I D सीच्या माध्यमातून एस टी स्टँडला निधी देऊन त्याचं काम कसं वेगाने होईल यासाठी प्रयत्न केलेत. लवकरच एस टी स्टँडचंही लोकार्पण होणार आहे. रत्नागिरीमधील सांस्कृतिक चळवळ देखील बहरत राहावी यासाठी त्यांनी शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृह आधुनिक केलं आहे. दहा कोटी रुपये खर्च करून संपूर्ण नाट्यगृह वातानुकूलित करून सुशोभित करण्यात आलं आहे. त्याचबरोबर निर्मात्यांना आर्थिक भुर्दंड पडू नये यासाठी नाट्यगृहावर सौर ऊर्जा यंत्रणा बसवण्यात येत आहे.
त्याचबरोबर चिपळूण येथील गेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेल्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रही त्यांनी सुरू केलं आहे. खेडमधील मीनाताई ठाकरे सभागृहाचं काम देखील युद्ध पातळीनं पूर्णत्वाकडे जात आहे. रत्नागिरीमध्ये वाचन संस्कृती वाढावी यासाठीही त्यांनी जिल्ह्यातील वाचनालयांना बळ दिलं आहे. शासकीय ग्रंथालय असलेल्या लोकमान्य टिळक वाचन मंदिरातील बदल तर मनाला एक वेगळाच दिलासा देत आहे. यासोबतच जिल्हा ग्रंथालय देखील त्यांनी सुसज्ज होण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रामध्येही जिल्हा स्वयंपूर्ण व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. रत्नागिरी तालुक्यातील गोळप इथं राज्यातील पहिल्या सोलर एनर्जी पार्कची निर्मिती करण्यात आली आहे. एक हजार किलोवॅट विजेची निर्मिती या प्रकल्पातून होणार आहे. यामुळे ग्रामपंचायतीवरील विजेचा भार तर कमी होणारच आहे, शिवाय प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीनंही हे अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. uday samant प्रतिष्ठानच्या माध्यमातूनही रत्नागिरीकरांची सेवा सुरूच आहे. नागरिकांचं आरोग्य सुदृढ राहावं यासाठी आरोग्य शिबिरं भरवण्याचं काम या माध्यमातून सातत्यानं सुरू आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून आतापर्यंत चाळीस लहान मुलांच्या हृदयाची शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली आहे. नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूनं भरवण्यात आलेलं रांगोळी प्रदर्शन तर खासच होतं. रत्नागिरीकरांच्या मनामध्ये या उपक्रमानं एक वेगळीच छाप पाडली आहे. रत्नागिरीचं पालकत्व स्वीकारून नामदार uday samant यांनी शाश्वत विकासाची गंगा सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवत रत्नागिरीकरांचं जीवनमान उंचावण्याच्या दृष्टीनं विशेष प्रयत्न केले आहेत.